नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे आजच्या या विशेष कार्यक्रमात, सप्तसुरांनी बहरलेल्या गप्पांच्या मैफिलीमध्ये. आजचा कार्यक्रम खूप खास आहे, कारण आपल्यासोबत जोडलेले आहेत तीन प्रतिभावान संगीतकार ज्यांच्याकडे सुरांनी जादू करण्याची प्रतिभा आहे. हे बहुआयामी कलाकार आहेत जे फक्त वाद्य वाजवत नाही तर त्यांच्या आवाजाने इतरांची मने देखील जिंकतात. अतिथी म्हणून एक अद्भुत बासरी वाद्यक आदित्य कुदळे, गायक म्हणून कार्तिक गौडा आणि रिदमिस्ट आहेत यश पेंढारकर. आजचा कार्यक्रम खूप खास आहे, कारण आपल्यासोबत जोडलेले आहेत तीन प्रतिभावान संगीतकार ज्यांच्याकडे सुरांनी जादू करण्याची प्रतिभा आहे.
घरी मिरर समोर असं कंगवा फिरून असं हे करून मग चार डायलॉग बोलून ठीक आहे, पण जेव्हा लोक असतात समोर, कॅमेरा येतो, मग एन्झायटी येते.
ऍक्टिंग शिकलो नाही ही दुसरी गोष्ट, पण हा दुसरा वाद्य शिकून झाला याचा.
आणि तो सगळ्यांची जॉब खायला बसलाय.
पारंपरिक संगीताला नव्याची जोड एका नव्या पद्धतीने देऊन सादर करीत आहे. तर चला त्यांच्या गोष्टी ऐकूया, त्यांचे सूर अनुभवूया, फक्त इथेच या खास बैठकीत. चल, कार्यक्रमाची सुरुवात आपण एका छानशा सुंदरशा गाण्याने करूया. कार्तिक, आदित्य, आवडेल आम्हाला ऐकायला. एक प्रश्न असा आहे की सुरुवातीला की संगीताची आवड तुम्हाला कशी निर्माण झाली?
मी तर लहानपणीपासून स्लम्समध्येच राहायचे आणि माझे बाबा होते ते खूप प्रोफेशनली ड्रम्स वाजवत. तर मग हळूहळू त्यांना बघून आणि परत आमच्या इथे तर असं गणपती वगैरे, तर मी त्याच्यामध्येच असं आवडायचं. मग हळूहळू मी ग्रोथ केलं, मग थोडंफार आता वाजवतो.
अच्छा, आदित्य.
बेसिकली बाबा एका म्युझिक स्कूलमध्ये केअरटेकर असं पूर्ण मॅनेज करतात. मग त्यांची इच्छा म्हणून त्यांना शिकायचं होतं, पण त्यांना जमलं नाही म्हणून मला टाकलं तिकडे. तिथं बेसिकली म्युझिक स्कूलमध्ये फ्लूट आणि सिंगिंग शिकवतात. तर मी आधी सिंगिंग शिकलो, पण जास्त you know मुलींची जनसंख्या असल्यामुळे मग मी फ्लूटकडे शिफ्ट झालो. मग तिथून मग फ्लूटची जर्नीची सुरुवात झाली.
कार्तिक.
मतलब अ, पापा सीखते थे हारमोनियम, फिर उन्होंने ज़बरदस्ती किया, फिर वो ज़बरदस्ती से आवड़ में कब ये हो गया वो पता नहीं चला, पता नहीं चला।
अच्छा अच्छा अच्छा. एकूणच मग तुमची सुरुवात अशी झाली. मग सुरुवात तू तुला ड्रम्स मध्ये वाजवण्यात काय इंटरेस्ट होता असं?
बाबा ड्रम्स वाजवायचे, तर माझ्या बाबांना असं म्हणजे मला खूप चांगलं ड्रमर बनवायचं होतं, पण मी लक्ष नाही दिलं.
अच्छा.
माझं म्युझिकमध्ये एकदम असं फोकस्ड असं नव्हतं.
आवड नव्हती एवढी.
हो, तर मग नंतर नंतर ते क्रिएट झालं आणि मग बाबा बोलले आता काय, आता काय करणार, <laughs> मग तू शिक असं.
अच्छा. हम्म. <laughs> हा.
मग मी थोडं थोडं शिकतो.
तू फ्लूटच का निवडलीस?
नाही निवडली मी फ्लूट, खरं सांगेन. मला होतं एकतर पप्पा तिथे मॅनेज करायचं, बेसिकली तिथे सर्वंट क्वार्टर्स असायचे, तर सोबतच राहावं लागायचं. मग तो एन्व्हायरमेंटच पूर्ण म्युझिकल. आणि मला पर्सनली काहीच आवड नव्हतं म्युझिकमध्ये, तुला खरं सांगेन, खेळणं हे त्यात. पण बाबा जबरदस्ती घेऊन कर कर कर.
बसवायचंच काय?
आणि लहान असल्यामुळे आपण आपल्या मनची चालवू नाही शकत, <laughs> म्हणून काय ना काय सात वर्ष मी केलं जे बाबांनी सांगितलं. मग तिथून पुढे ते आत्ता कळते की किती बेनिफिशियल आहे. पण हा, स्टार्टिंगला खरं तर मी नाहीच निवडलेलं की मला म्युझिक करायचंय तसं.
मैं तो स्टेयरकेस पे जाके रोता था क्योंकि हारमोनियम का क्लासेस में प्रैक्टिस नहीं जाना था, तो जब स्टेयरकेस जाके रोता था।
हा एक हा एक मेजर विषय तुला सांगतो का, एकतर खेळण्याचं वय, चार मित्र तिकडे खेळतात आणि इकडे तू चार स्वर तीन तास वाजवतेस,
हाँ,
ओ.
तू एक स्वर सा नुसतं लांबवतेस अर्धा तास. तू एकतर बेसिकली ट्रेनिंग तशीच असते आणि लहानपणापासून घातलं तर मुलं जसे ग्रो अप होतात तर त्यांनाही कळत नाही की ते कधी शिकले.
हम्म.
लहानपणी मला मला टॉर्चर वाटायचं, खरं बोलणार मी, एक एक तास स्वर वाजत बसायचं आणि मग मित्रांना बाहेर खेळताना मग रडायला जायचं आयुष्यभर.
पहले एक बजाते थे, पहले तो हाथ बैठ गया था पहले, बाद में ऐसा लगता था कि रोज क्यों बजा रहा हूँ, लाइक मेरे को आता है तो फिर भी बजा क्यों रहा हूँ करके।
हा.
पर अभी वो समझ रहा है कि लाइक फ्लुएंसी होना जरूरी था। और हारमोनियम में जब बजाते हैं तो ये एक एक बार रुक जाता है, भाता मारना,
हा.
हम्म, बरोबर.
<laughs>
तो हवा मारना रुक जाता है एक एक बार, तो दोनों का कोऑर्डिनेशन भी जरूरी था।
हम्म.
ते कसं म्हणजे आता एक पॉइंटला आपण गातो पण आहे, तिकडून नवीन गाणं रिदम येते आणि आपण आपोआप ते करतो. मला ते कुतूहल आहे त्या आपल्याला एक ठिकाणी तो भातात पण चालू ठेवायचंय, आपण न बघता आपले बोट पण चालू असतात, म्हणजे बोटांना सुद्धा ती नजर आलेली आहे का?
हाँ, हम्म हम्म। नहीं, वही प्रैक्टिस। हाँ हाँ वही। अरे
तुझं आणि ड्रम्सचं नातं किंवा क्लॅप बॉक्सचं नातं कसं आहे तुझं?
म्हणजे मी माझं फर्स्ट प्रिफरन्स पण असं ड्रम्स, लास्ट पण ड्रम्स.
तू काय सांगशील?
नातं तर असं मला डिस्क्राईब करता नाही येणार. <clears throat> आधी खूप वेगळं होतं, आता खूप वेगळं आहे. आधी राग यायचा की तीन तीन तास तुला वाजवण्यात माझं खेळणं गेलं, सगळं बसून नुसतं तुला वाजवलं आणि मला तेव्हा कळायचं नाही की काय रिझल्ट असेल किंवा काय.
आहा. म्हणजे पहिले राग यायचा, आता थोडक्यात तू प्रेम करायला लागला, प्रेमात एनिमीज टू लवर्स म्हणू शकतो आपण.
हा, तर सांगू शकतेस. म्हणजे पहिलं
मैं उसमें भी मैं कीबोर्ड नहीं बजाता था, हारमोनियम ही बजाता था. पापा ने वही सिखाया. फिर मैं अभी लाइक बहुत क्लोज है हारमोनियम, तबला से भी ज़्यादा हारमोनियम मेरे को बहुत ये लगता है. और एक टाइम के लिए वो पीस बन जाता है, लाइक स्ट्रेसफुल डे से आते वक्त भी फिर हारमोनियम पे लाइक वो स्ट्रेस निकालना या बजाते वक्त वो स्ट्रेस निकल जाता है अपने आप. हाँ
रिलॅक्स होऊन जातं,
खूप खूप
हाँ बहुत, हाँ बहुत.
एक कम्फर्ट प्लेस झाली तुमच्यासाठी.
बेसिकली म्युझिक is relaxation.
hmm.
कधीही केलं पर्सनल टाइम मध्ये तर खूप छान वाटतं. तसं आहे.
जसं तू सांगितलंस की तू करिअर म्हणून बघतोयस, तू काय म्हणून बघतोयस याच्याकडे?
हम्म.
आवड म्हणून, छंद म्हणून का करिअर म्हणून?
नहीं, लाइक दोनों तरफ से करियर भी है एक, ताकि अ, जब मैं भजन वगैरह में जाता हूँ तो उधर मेरे को लाइक पेमेंट वगैरह मिलता है, तो एक करियर भी बन चुका है ये अभी. बट पहले तो ऐसा कभी एक्सपेक्टेशन रखा नहीं था मैंने. जब मैं सीख रहा था मेरे को ज़बरदस्ती डाला था, बट फिर थोड़ा <laughs> ये हो गया
हम्म.
Same story.
था कि अभी है जो है करना पड़ेगा, तो मैं बाद में तो एक आवड बन गया था. पर फिर सोचा कि भाई इसमें करियर भी है, तो why not focus on that.
हम्म.
Navratra असतं ना तेव्हा गुजरातला माझे बाबा होते, म्हणजे असं दुबई वगैरेला शोज करायचे, पण इंडियामध्ये होतं. आणि तेव्हा मी बाबांना बोललो, पप्पा मला यायचं आहे बघायला. तर मग पप्पा बोलले ठीक आहे आपण बघू. मग बाबा वाजवत होते कंटिन्यू नऊ दिवस वगैरे, ते म्हणजे रात्री जे असतं प्रोग्राम ते.
हम्म, हम्म.
तर शेवटच्या दिवशी म्हणजे बाबांचे मित्र होते ते मला पिक करायला आले घरी, मला सर्व बॅग वगैरे पॅक मग घेऊन गेले. आणि मी बाबांच्या जवळ गेलो आणि तिथे बाबा प्ले करत होते आणि मला स्टिक्स दिले, बोलले ये तू पण. मी बोललो अरे हा, तर मग स्टिक्स दिले ये, आणि बाबा प्ले करतायत, बाबा इथे उभा राहा आणि माझ्यासोबत प्ले कर.
हा, डायरेक्ट.
आणि मी खूप क्राऊड आणि गुजरात आणि नवरात्र खूप क्राऊड आणि आजूबाजू फुल इथून फायर वगैरे सर्व वगैरे, म्हणजे खूप धमाल होता.
बाप
आणि तिथे मी प्ले करतोय तर खूप वेगळी फिलिंग होती आणि ते मी कधीच विसरणार नाही.
बापरे, जबरदस्त अनुभव आहे. डायरेक्ट तू ये स्टेज.
हा.
अहो, या वयात आपण घाबरतो की मी आता काय करू, पण तू वाजवलंस का मग
नाही सर,
हो हो.
त्यानंतर? <laughs>
ते झालं.
तू काय?
लाइक मेरे गुरु ने, अभी जो सर है जिनके पास जाता हूँ, उन्होंने एक बात बोली थी कि कभी भी कोई परफॉर्मेंस हो या कुछ भजन वगैरह में जब भी बजाते हो तो ऐसा बजाना कि वो तुम्हारा लास्ट परफॉर्मेंस हो,
अरे बापरे,
हम्म.
हम्म.
तो तुम तो तुम अपना बेस्ट दोगे वैसा।
पॉइंट
तो वो एक दिमाग में रह गया।
अंगावर शहारे आले वाक्य ऐकल्या. लास्ट परफॉर्म.
नाही, खरंच ते ट्रू आहे. किंवा अजून असंही बोलतात की प्ले लाईक your practising, जसं तुम्ही प्रॅक्टिस करता, कारण की प्रॅक्टिस करताना कोणता कोणाचं लक्ष
हम्म.
बेफाम असतो, बेधुंद असतो आपण.
आपण आपल्याला कळत सुद्धा नाही की आपण प्रॅक्टिस करताना काय काय लिमिट्स वर करतो,
हाँ।
बरोबर.
आपण फुल फील मध्ये असतो किंवा जे काय जे काय.
हम्म.
इमॅजिन करते जर आता माझा हा शेवटचा परफॉर्मन्स आहे तर मी किती हंड्रेड पर्सेंट किती
हम्म,
खूप खूप हा
स्वतःला ओतणार. आपण असं नेहमी राखून ठेवतो आपण, त्यामुळे आपण मागे पडतो. आपण जेव्हा पूर्ण दिलखुलासपणे देऊन टाकतो त्यावेळेस ते आपण स्वतःला एका लिमिटच्या बाहेर आपण स्वतःला एक्सपोजर देत असतो.
हम्म, हम्म।
तुम्ही रोल नुकतीच जी आपली शॉर्ट फिल्म रिलीज झाली होती होडीमधून, त्यामधलं म्युझिक तुम्ही स्वतः कंपोज केलंय, त्याबद्दल काय सांगशील?
हो,
तो अनुभव कसा होता?
आम्ही कंपोज करायचं ट्राय केलं, म्हणजे खूप बेबी स्टेप होता तो आमचा याच्याकडे, कारण की आमचे फ्रेंड्स जे होते भवन्समधले, त्यांनी एक चान्स दिला आम्हाला तिथे काय स्वतःची क्रिएटिव्हिटी प्रेझेंट करण्यासाठी. ती खूप मोठी गोष्ट होती, कारण की बेसिकली लोक बिगनर्सला घेऊन एक्सपेरिमेंट नाही करत.
हम्म.
तर जेव्हा की आम्ही सगळे बिगनर लेवलवर होतो, तर त्यांनी पण त्यांची क्रिएटिव्हिटी प्रेझेंट केली आणि आम्ही पण आणि एक चांगल्या वेमध्ये प्रेझेंट करण्याचं त्यात ज्यात कार्तिकने मोस्टली सगळे इन्स्ट्रुमेंट्स वाजवले आहेत, ते एक बेस्ट पार्ट आहे. म्हणजे खरं तर एका माणसाला एक इन्स्ट्रुमेंट येणं मोठी गोष्ट आहे, एका मला माणसाला चार इन्स्ट्रुमेंट येणं त्याच्यापेक्षा मोठी गोष्ट आहे.
<laughs> आणि मी त्याला पाहिलंय, त्याला जेव्हा आपली नाट्यस्पर्शमध्ये प्रॅक्टिस असायची ना, तर सुरुवातीला त्याला फ्लूट शिकलेला नव्हता तो. हा, तो तुझ्यासोबत राहून राहून तू जेव्हा फ्लूट आणायचा तुझ्या बॅग मधून तो फ्लूट काढून तो वाजायचा वाजवायचा.
नाही नाही
म्हटलं मला ते येतं, पण हा कसा वाज. नंतर नंतर आमच्या सोबत राहून तो फ्लूट शिकला. पण आम्ही ऍक्टिंग शिकलो नाही ही दुसरी गोष्ट, पण हा दुसरा वाद्य शिकून झाला याचा.
खूप हा आणि तो सगळ्यांची जॉब खायला बसलाय. बँडचा इव्हेंट सांगतो, कोणी ब्रेकला गेलं हा फ्लूट घेणार, फ्लूट झालं याचा क्लॅप बॉक्स आहे त्याच्यावर जाऊन वाजवत बसणार, ते झालं मग गिटार खाली दिसला गिटारवर स्ट्रम करत बसायचं. पण ही खूप चांगली आणि शिकण्यासारखी गोष्ट आहे की त्याला खूप क्युरिओसिटी आहे प्रत्येक इन्स्ट्रुमेंटला जाणून घेण्यासाठी, जे की त्याला खूप स्टँडर्ड होतं. तुला एक सांगतो, ह्याला प्रत्येक इन्स्ट्रुमेंट मधले बेसिक्स कळतात, तर त्यामुळे हा नसला ना कुठे तर मला कुठे काही गोष्टी करायला नाही जमत, कारण की हा ब्रिज आहे, हा मला सांगतो इथे नोट्स असे आहेत, इथे कॉर्ड्स असे आहेत, इथे स्केल असं आहे, कारण की त्यांनी त्या इन्स्ट्रुमेंटचे बेसिक्स केलेत किंवा जे, तर ते खूप गोष्ट शिकण्यासारखी पण आहे आणि खूप हेल्पफुल पण आहे खरं तर.
अच्छा. आ- आम्हाला काहीतरी ऐकायला आवडेल मग कार्तिक, काहीतरी
मस्त.
नहीं, अभी <clears throat> try करता हूँ बजाने का।
सादर कर.
ये इंस्ट्रूमेंट के बारे में बताता हूँ, मेलोडी का नाम है इसका। लाइक हारमोनियम जैसी है, उसके अंदर भी एक मेटल पीस होता है, हारमोनियम में भी एक मेटल पीस होता है जो वाइब्रेट होता है हवा मारने से। उसमें बस लेफ्ट हैंड से मारना होता है, इसमें मुंह से, पाइप से,
हम्म.
ओके.
वैसा। <clears throat> ये तो बहुत रैंडम चीज़ था, लाइक
म्युझिक तुझा अनुभव कसा होता?
खूपच हेक्टिक होता। <laughs> नहीं, पहला तो वही बोलूँगा। और पहला था, स्टार्ट था तो पता नहीं था कि इतने डेडलाइन एक साथ आ जाएंगे।
The thing is की मी कंपोजिशन घेऊन असं डोक्यात बसलेलो असतो, हा फुल्ली नाही, ह्याच्या डोक्यात नसतं कंपोजिशन करण्याचा, हा रॅन्डमली घेणार, काहीतरी वाजवणार आणि ती कंपोजिशन म्हणून निघून येते. <clears throat> तर वे ऑफ वर्किंग दोघांचं खूप वेगळं आहे, पण सोबत असल्यामुळे गोष्टी घडून येतात, नाहीतर नाही.
बरोबर.
तसं
होडीमध्ये तू म्युझिक कंपोजिंग सोबत मी पाहिलं की तू ऍक्टिंग सुद्धा केली, मग भविष्यात <laughs> गायन आणि वादन सोबत ऍक्टिंग कडे वळण्याचा काही विचार?
खरं लहानपणापासून ऍक्टिंग हे थोडा वाटायचं ना, हिरो हिरोला बघून भाई क्या स्लो मोशन मध्ये असे स्क्रीनवर करायला भेटेल किंवा जे काय. आणि <clears throat> काय मी तर full cinema, south Indian cinema हे हे बघून बघून मोठं, तेच मग विचार घेऊन मी कॉलेजमध्ये थिएटर सुद्धा केलं दोन वर्ष. तेव्हा रिअलाइज झालं की ऍक्टिंग माझी गोष्ट नाहीये. ते फक्त घरी मिरर समोर असं कंगवा फिरून असं हे करून मग चार डायलॉग बोलून ठीक आहे, पण जेव्हा लोक असतात समोर, कॅमेरा येतो, मग एन्झायटी येते. मग ते तर कसं होडी मित्रांची शॉर्ट फिल्म होती, तर तिकडे मित्र कम्फर्ट झोन एक होता, तर तिकडे ऍक्ट करता आलं किंवा त्यांनी जेवढं करेक्ट केलं तेवढं करता आलं.
हम्म.
ते कुठे प्रोफेशनली करायला जाणार तर नाही जमणार. तर
ती एक भारी वाली फिल्म केली ऍक्टिंग.
केली ऍक्टिंग, हा झालं, जमलं बाबा. तसं कुठे छोटं छोटं मला आवडतं की एक कॅमिओ रोल किंवा एक सपोर्टिंग रोल, हॉबी जसं असतं ना तसं, तर काय घडलं तर चांगलंच आहे, बघू.
बरं, ओके. तुमच्यासाठी एक छान अजून एक प्रश्न आहे. जर तुमच्याकडे टाइम मशीन आली तर तुम्ही कुठल्या काळात जाल आणि कोणाला भेटाल गायकांमध्ये किंवा वाद्य वाजवणाऱ्यांमध्ये?
असं जर भेटायचं खरं तर मनात नाहीये, पण गुरुजींची जेव्हा बॅक स्टोरी मी ऐकली माझ्या, तर ते बेसिकली अशी होती की ते एका पैलवान फॅमिलीपासून बिलॉंग करायचे आणि त्यांना ते नाही आवडायचं, तर ते ते घर सोडून लपून छपून म्युझिक करायचे. मग ते तिथून घरातून पळून आले. मग त्यांनी एअर रेडिओ स्टेशनमध्ये हळूहळू म्युझिक वाजवलं. मग मोठ्या दिग्गजकडून त्यांनी विद्या घेतली. तसं तर पास्टमध्ये जाऊन मला त्यांच्यासोबत या जर्नीमध्ये ॲज अ फ्रेंड म्हणून
हम्म.
ओ वाव,
की what if मी आणि त्यांनी सोबतच ही विद्या घेतली असती, तर म्हणजे असं तर खूप बालिश आहे हा बोलणं, पण पण कधी आपण विचार करायला बसलो की काही करतो ना, तर हे असा विचार होता माझ्या डोक्यात.
पण नाही नाही छान वाटतंय. तू काय सांगशील?
Time machine.
हा,
<laughs> टाइम मशीन आता असं जे किशोर कुमार वगैरे जे झाले, ते ज्या थिंकिंगनी गायचे ते म्हणजे खूप, हा ते काय विचार करून गायचे, त्यांचे एकदम वेगळंच काहीतरी खूप खूप भारी काहीतरी असणार.
ती थिंकिंग जाणून घ्यायला आवडेल.
तर ते तेच मला असं जाणून घ्यायला खूप आवडेल.
कार्तिक?
मैं खुद से मिलना चाहूंगा फ्यूचर में जाके, बड़ा सुपरस्टार अगर बना तो देखना चाहूंगा कि आगे आगे जाके
वा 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 वा. अच्छा, नक्की नक्की. माझ्या मते तुला कोणी ना कोणीतरी मल्टीटास्किंग म्हणून हायर करते की आमच्या की कंपोजर पण आहे, गायक पण आहे, बासरीवादक पण आहे, म्युझिक इंडस्ट्री में लेके घूमते हम लोग.
पूरा म्यूजिक इंडस्ट्री लेकर घूम रहे हम हाथों में. चलो
माझ्या मते तुम्ही भविष्यात एकमेकांना घेऊनच फिरा की आम्ही कंपोज दोघं जण कंपोजिंग टीम आहे आमची.
हाँ, वो वाइल्ड कार्ड कार्तिक.
<laughs> जर तुम्हाला राग वगैरे आला किंवा खूप अशी अग्रेशन वाली,
कोणता क्लासिकल राग की काय विचारतील?
नाही स्वभावातला राग अग्रेशन, तर तो राग तुम्ही सुरांच्या रागांमध्ये कसा साधता?
अच्छा, एक स्पार्क देतो अजून प्रॅक्टिस करणं. आणि जे अग्रेसिव्ह इन्स्ट्रुमेंट्स आहेत, ड्रम्स किंवा काय असलं, तर त्यात तर बघायला पण मजा येते आणि जो प्रॅक्टिस करतो तो फुल असं अग्रेशन करतो, तर ते हेल्प करतं खरं तर अग्रेशनच्या वे थ्रू, म्हणजे प्रॅक्टिस करणं तसं वे थ्रू म्हणजे प्रॅक्टिस करणं तसं.
मैं अभी गुस्से में तो शायद प्रैक्टिस ना करूंगा, गुस्से में सोना चाहूंगा।
हम्म.
<laughs> पर अगर गुस्से में अगर मेरे को कोई राग सुनना हो जो मेरे को शांत कर रहा है, तो शायद मैं वृंदावनी सारंग सुनूंगा। बहुत अच्छा राग है, लाइक it goes सरे मा प नी सा सा नी प म रे सा। ये बचपन से ही बहुत फेवरेट रा, राग है। लाइक बहुत सारे भजन है इसमें और अ, ये राग में मैंने ज़्यादा फोकस किया था. लॉकडाउन पे ये राग सीख रहा था मैं और कुछ तीन महीना मैं ये राग बजाता था, तो बहुत फेवरेट राग बन चुका है.
इतका राग आला होता लॉकडाऊन मध्ये.
फ्रस्ट्रेशन.
कशाचा राग होता नक्की?
नहीं, राग नहीं था, बट वो राग राग वृंदावनी सारंग ये मैं प्रैक्टिस कर रहा था.
हा.
तभी गुरुजी ने बोला था कि ये राग प्रैक्टिस कर, तो वो राग बैठ गया मन में वैसा.
अच्छा, तुला कसं कधी असं वाटलं की हा आज खूप फ्रस्ट्रेशन होतं, आज ड्रम वाजूनच टाकतो थाड थाड, असं कधी काय झालं तुला?
नाही, जसं कार्तिक बोलला तसंच की रागात मी पण असं काय करणार, राग हा राग येतो, बरोबर बरोबर, खरंच खरंच
तुझ्याकडे बघून वाटत नाही तुला राग आहे. हा राग आला तरी काय करणार आहे?
तेच काय करणार, पण
मोस्टली लोक अवॉइडच करतात रागात प्रॅक्टिस करणं, पण खूप वेळा तू बघशील तर लोक रागा रागामध्ये काय खूप काही चांगली गोष्टी पण म्युझिक.
शोध पण लागलेत रागा रागात,
हम्म।
हा हा ते पण असू शकतं.
नवीन राग लागले.
प्लस म्युझिक रागाला काम करायला हेल्प करू शकतं, तेवढं एक गॅरंटी मी देईन.
नवीन राग.
बरं, असं कुठचं वाद्य आहे जे तुम्हाला वाजवायचंय पण कधी वाजवायची संधी भेटली नाही किंवा भविष्यात वाजवायची खूप इच्छा आहे?
अ, सितार और सैक्सोफोन मैंने दो तीन इंस्ट्रूमेंट ऐसे छुए जो ट्राई किया मैंने, बट वो बजा नहीं, तो फिर मैं वापस हारमोनियम पे आ गया.
ओके.
<laughs> फ्लूट एक ऐसा था कि अ, था कुछ सीखना था तो फिर सीखा, फिर एक फ्लूट चुराया इससे, <laughs> फिर सीखा घर पे जाके.
अच्छा,
तो एक सितार और सैक्सोफोन वैसा.
हम्म. गिटार पण मी हे ट्राय केलेलं, ते पण नाही जमले बाबा. ते कॉर्ड्स पकडून ठेवला, जे वाजवतात हॅट्स ऑफ, कसे त्यांनी प्रॅक्टिस केली बाबा. पण मी खूप ट्राय केलं शिकण्याचं, ते नाही जमत. म्हणून मी हे युकेलेले शिकलो बऱ्यापैकी, छोटूस आहे, इझी टू लर्न. पण हा string instruments any time attraction आहे त्या जॉनर ऑफ म्युझिक मध्ये एक वेगळीच माहिती, मला तरी असं पर्सनली वाटतं.
ऑब्सेशन एक प्रकारचं.
हा, ऑप्शन मला म्हणजे मला स्वतःलाही काही क्रिएट करायचं असेल मूवीज वगैरे, तर मी फर्स्ट प्रायोरिटी गिटार किंवा जेवढे पण स्ट्रिंग इन्स्ट्रुमेंट्स आहे ना तेच ठेवतो, कारण की ते माहिती नाही का, पण ते खूप अ, छान वाटतं.
पण ते वेड असावं लागतं, ते वेड नसेल तर पुढे शिकता येणार नाही.
हा.
की वेस्टर्नचा प्रभाव पारंपरिकवर खूप आहे, पण पारंपरिक तरी खूप स्वतःचं अस्तित्व कुठे जपून आहे का?
हम्म.
की आजकालच्या या जगात जी डेव्हलपमेंट होते त्यामध्ये आपलं संगीत कुठे मागे राहतंय का, का तितक्याच जोशाने नवीन पिढी ते उचलते का? याबाबत तुमचं काय मत आहे?
हो पण नाही पण म्हणजे कुठे ना कुठे क्लासिकल कमी होतं, इंडियन क्लासिकल जे की आहे, पण कुठे ना कुठे आता असे आर्टिस्ट आलेत जे आपल्या इंडियन क्लासिकलला वेस्टर्नशी मर्ज करायला लागले, ज्याला आपण फ्युजन बोलतो.
ही एक चांगली गोष्ट आहे. पण त्याच्यासोबत आपल्याला आपले फक्त क्लासिकल स्टँड्स पण ठेवायला हवं, इंडो वेस्टर्न, इंडो क्लासिकल, जे जे काय, तर ते एक चांगली गोष्ट आहे.
हम्म, हम्म. बरोबर.
तर असं एक्सपेरिमेंट करत राहावं, मे बी काही ना काही नवीन जॉनर्स येईल आणि असंच क्लासिकल गोष्टींना प्लस वेस्टर्न गोष्टींना पण इम्पॉर्टन्स आहे. There is a reason तो एक वेस्टर्न म्युझिक पण आहे.
बरोबर. हम्म.
तर दोघांना सोबत घेऊन पुढे चालणं बेटर आहे, चांगलं आहे.
म्यूजिक में बहुत टाइप्स है, लाइक वेस्टर्न, क्लासिकल, कर्नाटिक करके भी एक ये है जिसमें हम लोग में वेस्टर्न और क्लासिकल में बारह स्वर होते हैं, कर्नाटिक में समथिंग सिक्सटीन स्वर होते हैं उसमें, और वो तो बहुत बड़ा कॉन्सेप्ट है। तो मेरा इसमें ये ओपिनियन है कि हम लोग को स्कूल में म्यूज़िक करके एक सब्जेक्ट रखना चाहिए।
हम्म.
बेस्ट पॉइंट. हा, हे असायला हवं,
बरोबर.
हम्म, ताकि लोग बच्चों को समझे कि म्यूज़िक करके भी कुछ है, और जिसको इंटरेस्ट है वो आगे जाए, जिसको नहीं है वो तो पीछे हट सकता है वैसा।
कारण की हिस्ट्री म्युझिकची खूप मोठी आहे. घराणे असतात म्युझिकमध्ये,
बरोबर, बरोबर.
हम्म.
त्यातलं एक कर्नाटक घराणं जे कार्तिकने आता मेन्शन केलं, आणि अजून खूप वेगळे वेगळे घराणं असतात.
हम्म
साऱ्या घराण्यामध्ये त्यांची एक पद्धत असते वाजवण्याची, त्या लिमिटच्या बाहेर नाही वाजवू शकत.
बरोबर.
तर ही गोष्ट आजकालच्या काळात लोकांना नाहीच एवढ्या बऱ्यापैकी माहिती आहे. तर ते माहिती असण्यासाठी एक म्युझिक म्हणून सब्जेक्ट असणं पण गरजेचं आहे.
बरोबर.
<clears throat> त्यामुळे नॉलेज स्प्रेड होईल. तर I think so जे म्युझिक अजून लोकांनी एक्सप्लोर पण नाही केले ते बाहेर पडेल, कारण की ते फक्त त्या घराणा वो घराणे
हम्म.
हम्म, हाँ वही।
तक ही सिच्युएटेड आहे, ते बाहेर तरी यायला हवं, गरजेचं आहे ते तसं.
हम्म. म्हणजे ती संगीताची कला थोडक्यात जपली जाईल, तिचं ते व्हॅल्यू ते सांभाळलं जाईल.
हम्म
जसं की तुम्ही म्हणाले की वेस्टर्न म्युझिक आज आहे कारण त्याच्यामध्ये त्याची काहीतरी खासियत आहे. म्हणजे तसंच तुमचा पॉईंट मी थोडक्यात समराईज करते की वेस्टर्नला आपल्याला सोबत घेऊन जायचंय, आपल्याला ट्रेडिशनल म्युझिकला सुद्धा सोबत घ्यायचंय.
हम्म
जे नवीन नवीन प्रकार येतात, फ्युजन येतं, इंडो वेस्टर्न, इंडो क्लासिकल, हे जे फ्युजन येत आहेत त्यांना सुद्धा हे करायचंय, पण स्वतःचे रूट्स सुद्धा सोडायचे नाही.
हम्म
म्हणजे सगळ्याचा बॅलन्स घेऊन आपल्याला पुढे जायचं.
एक्झॅक्टली.
ही थोडक्यात मी असं समजू शकते की आपले यंगस्टर्सची नाही तर त्या संगीतप्रेमी प्रत्येकाची ती जबाबदारी आहे. कारण गायक गाऊन जातोय, वाद्य लोक वाजवणारे जातात, पण उरले ते जे काही प्रेक्षक आहे, जे काही पुढे नेणारे आहेत, त्यांच्याकडे तो वारसा आहे.
हम्म.
तर हा वारसा आपल्याला पुढे
तर हा, आम्ही तर बेसिकली म्युझिशियन्स, तर आमचं तर एक way of thinking towards music वेगळंच आहे. But as a normal audience तुला म्युझिक काय वाटतं की तुला म्युझिक फक्त फिल्मचे गाणे किंवा बँड तेवढंच वाटतं की त्याच्या बियॉन्ड पण तुला त्याच्या काही वाटतं आहे की नाही?
हा, खरं तर मी कुठचंही वाद्य वाजवता येत नाही मला, पण म्युझिकसाठी मी खूप खूप जास्त मला आवड आहे, प्रचंड आवड आहे मला म्युझिकची. मी लहानपणा जशी वाढली, माझ्या आईला खूप आवड होती. आमच्याकडे जुन्या सगळ्या कॅसेट्स असायच्या, आमच्याकडे डीव्हीडी प्लेअर.
वाह! हं.
माझ्या आईला ती आवड की त्या काळात डीव्हीडी प्लेअर असणं खूप मोठी गोष्ट असायची.
हां, ते तर आहे.
तर डेक आणायची, ते सीडीज लावायची आणि लहानपणापासून किशोरदा, लता मंगेशकर, पाडगावकर हे सगळ्या सगळ्यांची गाणी वगैरे ऐकत मी मोठी झाली. ऑडियन्स म्हणून ना एखाद्या गाणं असेल किंवा एखादी शायरी असेल ते पूर्ण समजून घेणं की त्या गायकाने ते काय लेवल निघाले, त्या फिलिंग निघाले, त्यांचा काय, ते जाणून घेणं, ते पोहोचणं ना, ती जर्नी खूप भारी वाटते की हे ते का बोललं असेल, इथे त्यांनी हा राग कसा घेतला असेल किंवा हे कसं, मग ते ते जाणून घेणं असतं ना, ऐकणं असणं किंवा सतत एखादं गाणं असेल, तो राग असणं की ते प्रयत्न करणं, कारण क्लासेसला कुठे जात नाही तर आपण निदान ट्राय करूया सतत सतत.
हं. त्यांचा काय विचार होता त्याच्या पाठी? हां. काय मीनिंग आहे बेसिकली.
मला असं वाटतं की माझं आयुष्य म्युझिकला सेंट्रलाइज आहे, as a audience, as a learner, as a listener आहे.
हं.
प्रत्येक वेळेस मला असं वाटतं की बॅकग्राऊंडला कुठेतरी माझ्या आयुष्यात ही म्युझिक चालू आहे, हा प्रसंग घडला इथेही म्युझिक चालू आहे, तो प्रसंग घडला तिथे ती म्युझिक चालू आहे.
हां. हं.
ते सतत वाटत असतं की मी कधीच शांत नाही बसली, रिकामी बसली.
हं.
मी माझा कुठचाही वेळ असतो तो म्युझिकमध्ये असतो. माझं युट्यूब चालू असणार, स्पॉटीफाय चालू असणार, सीडीज चालू असणार, चालूच असणारच.
Same, same.
मग असं वाटतं की म्युझिक, मला असं वाटतं की माझा तो एक इनकम्प्लीट पार्ट आहे जो मला कम्प्लीट करतो.
हं. खूप छान, खूप छान. हो. ते तर आहे. लाईफला विदाऊट म्युझिक इमॅजिन करता नाही येणार. ते तर आहे. प्रत्येक वेळी काही ना काही क्षण हार्टब्रेक झाला म्युझिक, सॅड आहे, डिप्रेशन आहे म्युझिक, त्यानंतर हॅपी आहे तर म्युझिक.
<laughs>
तो बॅकग्राऊंडला लागतोच लागतो.
लागतो
ते तर आहे.
आयुष्याची, आयुष्यात ही जी आपली जर्नी आहे त्याला साथ देणार हे जे म्युझिक आहे हेच थोडक्यात आपल्याला आपल्या जर्नीपर्यंत पोहोचवत असतं.
हं.
तर खूप छान वाटलं तुम्हा सगळ्यांशी बोलून. पुन्हा भेटूया आपल्या या मैफिलीत. आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे या मैफिलीत माझ्या. धन्यवाद सर्व प्रेक्षकांचे आमच्यासोबत राहिल्यामुळे.
ललनान भेटली हवी तशी नसो उर्वशी. ललनान भेटली हवी तशी नसो उर्वशी.